तापी नदी असताना देखील भुसावळकर तहानलेलेच, पाण्यासाठी भुसावळकरांची वनवन. दरवर्षी उन्हाळा काय इतर मो मोसमा मो मोसमातही भुसावळकरांना पाण्याची टंचाईचे सावट प्रत्ययास येते. जेव्हा की हतनूर धरण, तापी नदी हे भुसावळकरांसाठी एक वरदानच असल्याचे पूर्वीपासून बोलले जात होते व कधीही पाण्याची टंचाई जाणवणार नाही, परंतु हे वाक्य सपशेल फोल ठरताना दिसून येत आहे. त्याचे मुख्य कारण म्हणजे हतनूर धरणातील गाळ मध्ये दिवसानुदिवस वाढ होत असून पावसाळ्यात धर धरणात शंभर टक्के पाणी असल्याचे मापमुळे दर्शवण्यात व संबंधित प्रशासनातर्फे सांगण्यात येते. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की गाळ पन्नास टक्केच्या वर तर पाणी पन्नास टक्केपेक्षा कमी, त्याच त्यात गाळचा उपसा दीर्घ अने असे अनेक वर्षापासून झालेलेच नसून पाणी समस्या नेहमीचीच झालेली आहे. त्यात भुसावळ नपाचा ढिसाळ कारभार म्हणा की मनमानीपणा, जेव्हा की भुसावळ नपासाठी तापी नदीचे पाणी स साठ्यासाठी विशेष बंधारे करण्यात आलेले असून देखील भुसावळकरांना दहा ते बा बारा दिवस नळातून पाणीपुरवठ्यासाठी प्रतीक्षाच करावी लागत असल्याचे चिन्ह दिसून येत असून जणू ज जार प्लांट मालकांना तसेच टँकरद्वारे पाणी पुरवठ्यासाठी काही लोकांनी व्यवसायच बनवून ठेवले असल्याचे चि चित्र दिसून येत असून ते यांना वर कमाईसाठी जणू नपा प्रशासनाचे वरद हस्त असल्याची चर्चा आता उघडपणे केली जात असून पाणी जार वीस रुपये तर टँकर हजार ते दीड हजारमध्ये पाणी विकले जात आहेत. भुसावळकरांना पाण्याची गरज भासली की नाईलाजास्तव पैसे मोजून पाणी खरेदी करावी लागत असून यामागचे गूढ बंगाल मात्र गुलदस्त्यातच असल्याचे बोलले जात आहे. जेव्हा की शासनाच्या नियमानुसार ज्या ठिकाणी पाण्याची टंचाई जाणवत असली तरी नपा प्रशासनातर्फे टँकरद्वारे पाणी पुरवण्याचे असले तरी हे नियम धाब्यावर ठेवले जात आहे असे बोलले तर वावगे काय. जेव्हा की पूर्वी असलेली जुनी नपा परिसरातील ब्रिटिशकालीन विहीर भुसावळकरांसाठी खरं वरदानच असले तरी या पाण्याची उचल मात्र खाजगी पाणी विक्री व्यावसायिकांनाच याचा लाभ उचलतानाचे चित्र दिसून येत असल्याची ओरड निर्माण होत असून भुसावळकरांची तहान कोण भागवणार, पाण्यासाठी भटकंती केव्हा थांबणार हे कधीही न सुटणारे कोड असल्याचेही बोलले जात आहे व यामागचे गु गुपित काय अशा चर्चांना उधाण आले आहे. अमृत जल योजनेसाठी शासनातर्फे दोनदा वाढीव निधी देण्यात आले तरी आजही योजना रखडत का असा प्रश्नही निर्माण होत असून प्रशासनाने याचे उत्तर द्यावे असेही बोलले जात आहे. लोकप्रतिनिधीसह प्रशासन तसेच शासन चालवणारे सपशेल फेल ठरत असल्याचेही बोलले जात आहे.
तरी भुसावळ नपा पाणी पुरवठ्याकडे जे भुसावळ नपाचे जे मुख्य अधिकारी यांनी जातीने लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे.